उद्या रश्मी येणार आहे आपल्याकडे 2-4 दिवसांसाठी. अहो लक्ष कुठे आहे तुमचं?
ए नारळ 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 पाणी.
नारळ काय?
अरे काय फसलाच असतो, पाहिजे का तुला? घेणार काय?
अहो आधी मी काय सांगते ते ऐका ना.
काय झालं?
तिच्या एंगेजमेंटची पार्टी आपल्याकडेच करायची ठरली आहे.
छान आहे.
कोण?
हे आयडिया
काय चाललंय?
पार्टीबद्दल काहीतरी म्हणतोय तू? हा ते तेच विचार करत होतो मी.
रश्मीच्या एंगेजमेंटची पार्टी आहे.
अरे वा, रश्मीची एंगेजमेंट झाली, मला कळलं सुद्धा नाही. नाही म्हणजे काय, मला काम काय?
अहो असं काय करता? आईनी पत्र लिहून कळवलं नव्हतं का?
अरे वा, आईला पत्र लिहिता येतं येतं ना, येतं तर वा. पण काय काय कळवलं होतं?
तिचा साखरपुडा झाला सुद्धा.
अच्छा अच्छा, का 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 नाही, का नाही कळवलं होतं ना, पण त्याची पार्टी आपण का द्यायची?
आपण साखरपुड्याला गेलो नाही ना म्हणून.
अच्छा अच्छा, म्हणून द्यायची. मग
त्या पार्टीसाठी की नाही मला एक मस्तपैकी साडी हवी आहे.
साडीपेक्षा पॅन्ट बरी दिसेल, चालायला बरं पडतं ना.
मी बरोबर असताना तुम्ही दुसऱ्या बाईकडे बघताय
नाही नाही, ती मुलगी जरा ओळखीची वाटली म्हणून जरा बघत होतो.
म्हणून असं वळून वळून बघायचं.
नाही नाही, काय पुढून बघितल्यावर ती ओळखीची वाटली, आता मागून बघितल्यावर ती ओळखीची वाटते किंवा काय ते बघत होतो.
वा, फेकाफेकी करण्यात ना तुम्ही नंबर 1 आहात. चला मला आईस्क्रीम खायचंय.
चला आता आईस्क्रीम खावाच लागणार आहे.